जलविद्युत निर्मितीसाठी पॉम्प स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाने एन टी वेल्स पॉन न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर इंडिया टी एच डी सी इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांशी महायुती सरकार नुकते सामंजस्य करार केले यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॉट वीज निर्मिती होणार आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती हे नैसर्गिक आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार भार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मिती स्थापित क्षमता शेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार आठशे सत्तर पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाले हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे मोठे पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे लक्षणीय वाढ करण्यात येत आहे